नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात समृद्ध भारताच्या भविष्यासाठी मोदी सरकारच्या 11 संकल्प यानं करूया. तर पाहूया कोणते आहे हे संकल्प. नागरिक आणि सरकार प्रत्येकानं आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. सर्व समाजाला आणि प्रदेशाला विकासाचे समान लाभ मिळायला हवेत. भ्रष्टाचाराबाबत झिरो टॉलरन्स. देशाच्या कायद्याबाबत आपण अभिमान बाळगला पाहिजे आणि त्याचं पालन देखील केलं पाहिजे. भारताची उज्ज्वल परंपरा आणि संस्कृतीचा अभिमान बाळगला पाहिजे. राजकारण घराणेशाहीपासून मुक्त असलं पाहिजे. संविधानाचा सर्वांनी सन्मान केला पाहिजे. आरक्षण संपवण्याचा प्रयत्न होता कामा नये. धर्माच्या आधारावर आरक्षण नाही. महिलांनी विकासाचं नेतृत्व करावं. राज्याच्या विकासानं राष्ट्राचा विकास सुनिश्चित केला पाहिजे. एक भारत श्रेष्ठ भारत हे आमचं ब्रीद वाक्य आहे. तर ओबीसी समाजाच्या हिताची अनेक कामे आम्ही केली आहेत. महाराष्ट्रात ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना स्थापन झालं, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातलं ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना स्थापन झालं. महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाकरता 48 GR हे आमच्या सरकारने काढले, मी आणि शिंदेसाहेब असताना. महाज्योतीची स्थापना असेल, 52 हॉस्टेल असतील, शिक्षणाची व्यवस्था असेल, PhDची व्यवस्था असेल, वेगवेगळ्या प्रकारे विदेशी शिक्षणाची व्यवस्था असेल, रोजगाराची व्यवस्था असेल, सगळ्या बाबतीतली कामं ही महायुतीच्या सरकारने आम्ही केलेली आहेत. काँग्रेसला दाखवण्यासारखं एकही काम नाही.
मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते का आहे त्याची आणखी एक प्रतीती झाली आहे, कारण ते आबाल वृद्ध सर्वांसोबत आणि सर्वांसाठी काम करतात. तेव्हा चिमुकल्या वेदसोबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी हनुमान चालिसाचं पठण केलं, ते पाहूया.
और देवता चित्त न धरई, हनुमत से ही सर्व सुख करई, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो शत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय भानुसा. पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसु सुरभूप. सियापति रामचंद्र की.
काँग्रेस आत्मचिंतन न करता कायमच पराभवाचे खापर दुसऱ्यांवर फोडतं. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांचं EVMवर दोष टाकणाऱ्या काँग्रेसला सडेतोड उत्तर.
जब भी कांग्रेस पार्टी हारती है तो आत्मचिंतन करने की जगह किसी और चीज पर ठिकरा फोड़ती है. जब तक वो आत्मचिंतन नहीं करेंगे तब तक वो ऐसे ही हारते रहेंगे.
कह रहे कि ईवीएम पर ठीकरा फोड़ना ठीक नहीं है.
अलायंस के नेता है, सीएम है जम्मू कश्मीर के और उनके नेता यहाँ पर आए, पर आंदोलन कर रहे हैं.
देखिए, चूंकि सब लोगों ने चुनाव करीब से देखा है, अगर ईवीएम का कोई मसला होता तो उमर अब्दुल्ला मुख्यमंत्री नहीं होते, लेकिन वो मुख्यमंत्री बने. वो जानते हैं कि ईवीएम का कोई मसला है ही नहीं. कर्नाटक में सरकार आती है तो ईवीएम का मसला नहीं है, झारखंड में सरकार आती है तो ईवीएम का मसला नहीं है, महाराष्ट्र में सरकार आती है तो ईवीएम का मसला तैयार होता है. मुझे लगता है ये निरी मूर्खता है, इससे ज्यादा कुछ नहीं.
विदर्भाचे व विदर्भातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं या अधिवेशनाचं विशेष महत्त्व आहे. नागपुरात माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
विदर्भातलं हे अत्यंत महत्त्वाचं अधिवेशन आहे आणि विदर्भाला प्रामुख्याने न्याय देण्याकरता, विदर्भातील शेतकरी कष्टकऱ्यांना न्याय देण्याकरता आणि विदर्भाचे प्रश्न सोडवण्याकरता या अधिवेशनाचं महत्त्व आहे. नागपूर कराराप्रमाणे या अधिवेशनामध्ये खास करून विदर्भातली जनता जी मंत्री महोदयाला भेटण्याला येणार आहे किंवा मंत्री महोदयाकडे येणार आहे, त्यांच्या साहजिक अपेक्षा आमचं सरकार पूर्ण करेल.
अशा घटना महाराष्ट्रात गांभीर्यानं घेतल्या जातात. बीड जिल्ह्यातील दुर्दैवी घटनेबाबत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
घृण अशा प्रकारची जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे, काहींना सस्पेंड केलं आहे, काहींना घरी पाठवलं आहे. 3 आरोपी सापडले आहेत, 4 आरोपी अजून आपण शोधतो आहोत, लवकरच ते सापडतील. केस सीआयडीला दिली आहे. स्पेशल SIT constitute करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी कोणीही असो, कोणीही, कुठल्याच आरोपीला या ठिकाणी सोडलं जाणार नाही.
या महोत्सवामुळे नागपूरसह विदर्भाला देशाभरातील कलावंत आणि विचारवंतांची ओळख झाली. केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरीजी यांच्याद्वारे आयोजित खासदार सांस्कृतिक महोत्सवात मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
नागपूर आणि विदर्भाला देशभरातल्या अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कलावंतांची, विचारवंतांची ओळख झाली, त्यांना प्रत्यक्ष बघायला मिळालं, ज्यांना बघण्याकरता टीव्हीच्या व्यतिरिक्त आपल्याकडे दुसरं माध्यम नव्हतं, असे अनेक कलावंत, विचारवंत आपल्याला प्रत्यक्ष ऐकायला, अनुभवायला, पाहायला मिळाले आणि एक मोठ्या प्रमाणात आकर्षण या महोत्सवाचं नागपुरात आणि विदर्भात तयार झालं. आणि केवळ देशातले नामांकित नाही, तर त्यासोबत हे व्यासपीठ आपल्या भागातल्याही उदयोन्मुख कलावंतांकरता एक व्यासपीठ म्हणून नावारूपाला आलं. त्यांनाही आपल्या कलांची अभिव्यक्ती करण्याकरता एक दालन या माध्यमातून प्राप्त झालं.
तुमची आमची भाजपा सर्वांची. भाजपाचे सदस्य होण्याकरता 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.